2020 नंतर जास्त पूर येणं, नको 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 ते आजार येणं हे खूप सुरू झालंय. चांगलं आरोग्य हवं असेल, चांगली नातेसंबंध हवे असतील किंवा तुम्हाला एखादी गोष्ट अचीव्ह करायची आहे, सो ह्याच एनर्जीला इनकॅश करून तुम्ही ते गोष्ट इझिली करू शकता. आता ब्रह्ममुहूर्त सुरू कधी होतो? सो 2:30 वाजल्यापासून ते 4:30 वाजेपर्यंत. लोक झोपतातच 2:30 वाजता. तुमचं जेवढं एज आहे खरं तर तेवढे मिनिटं meditation करावं. ट्रेनमध्ये फोर्थ सीटवर बसून सुद्धा ध्यान होतं. meditation चा खरा अर्थ असं म्हटलं जातं की काहीही न करणं.
नमस्कार मंडळी, स्मार्ट मराठीमध्ये मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपल्या एपिसोडमध्ये नवीन पाहुणे आलेले आहेत, त्या म्हणजे लाईफ कोच pavitra sawant. स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
नमस्कार.
पवित्राताई, सुरुवातीला थोडक्यात तुम्ही तुमचा परिचय करून दिलात तर खूप छान होईल.
बेसिकली 2006 पासून मी या क्षेत्रामध्ये आहे, ट्रेनिंग क्षेत्रामध्ये, आणि माझी जर्नी स्टार्ट झालेली एक यंगेस्ट ट्रेनर ही एक ओळख निर्माण झालेली. 2000 meditation म्हण किंवा सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंटचे NLP अशा बऱ्याच गोष्टी.
meditation आणि या क्षेत्रात.
एक अराउंड 22 वर्षांची जर्नी आहे आणि ह्या 22 वर्षांच्या जर्नीमध्ये बरेचसे वर्कशॉप्स झालेले आहेत. हजारो फॅमिलीजना म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये ज्या गोष्टी आपण एक्सचेंज करतो, जे नॉलेज शेअर करतो, त्यांच्या लाईफमध्ये डेफिनेटली त्याच्यामुळे ट्रान्सफॉर्मेशन आलं आहे. सो ते एक वेगळं सॅटिस्फॅक्शन आहे की आपण एका करेक्ट डायरेक्शनला चाललोय.
निश्चितच पवित्राताई, मी बघते कित्येक वर्ष झालं तुमचे ट्रेनिंग सेशन चालू आहेत, याच्यामधून लोकांचं आयुष्य सुद्धा बदललंय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे meditation म्हणा किंवा योग, प्राणायाम या सगळ्याचे सेशन घेता तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी. लोकांना म्हणजे डेली लाईफमध्ये जे काही चालू आहे, म्हणजे त्यांच्या घरात काही संकट असतील किंवा माइंड सेट नसेल, यापासून काही दिवस थोडं दूर नेऊन जे सेटल करता लोकांना माइंड, म्हणजे शरीराने आपण तंदुरुस्त तेव्हाच राहू ज्यावेळी मनाने राहू.
नक्कीच.
आणि या मनावर काम तुम्ही करताय, म्हणजे मनावर राज्य करताय असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. <laughs>
तर मला सुरुवातीचा पहिलाच प्रश्न असा आहे की meditation जे तुम्ही शिकवता लोकांना, meditation म्हणजे काय? बेसिक प्रश्न ज्या प्रेक्षकांना हे कळवून घ्यायचं त्यांच्यासाठी, meditation म्हणजे काय, meditation प्रॉपर कसं करावं आणि योग्य वेळ कोणती असते?
ओके, सो बेसिकली meditation आजकाल आपण जेव्हा हा शब्द ऐकतो ना, तेव्हा आपल्यासमोर आहे ना एक नकळत पिक्चर डोळ्यासमोर येतं की एखादा माणूस असं प्रॉपर अशी मुद्रा घेतलेला आहे, डोळे बंद केले आहेत आणि अगदी ध्यानस्थ बसलेला आहे. त्याच्या माइंडमध्ये कुठलेही विचार आले नाही पाहिजे, त्याने अगदी फुल फोकस केलं पाहिजे. सो नकळत ही इमेज डोळ्यासमोर येते, पण असं काही नाही आहे. पहिला तर मी सांगेन, meditation चा खरा अर्थ असं म्हटलं जातं की काहीही न करणं म्हणजे meditation. आता काही न करणं म्हणजे काय? तुम्ही जे काम करताय ते जर तुम्ही फोकस देऊन करत राहिलात, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करू नका.
उदाहरणार्थ पूर्वीच्या काळी म्हणजे गावाकडे आजही बऱ्याचशा महिला ते शेण सारवायच्या.
हम्म.
ओके, सो जेव्हा ते शेण सारवायच्या तेव्हा शेण सारवताना नकळत काही ना काही चारोळी किंवा काहीतरी भक्ती संगीत असं ते गुणगुणायच्या आणि ते अगदी मग्न असायच्या त्या गोष्टींमध्ये.
हम्म. हम्म.
सो तेही एक प्रकारचं meditation आहे.
हम्म.
ओके, सो असं काहीच माइंडमध्ये मी हेच सांगेन प्रेक्षकांना की असं डोक्यात नका ठेवू की मला ना अगदी शांत बसायचंय, कुठले विचारच आले नाही पाहिजे. पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही डोळे बंद करता तिथूनच विचार यायला सुरू होतात.
हम्म.
मग तुम्ही त्यांना लांब कसं करणार?
हम्म.
मग लोक बोलतात जाऊ दे, माझ्याकडून काय बाबा meditation होत नाही, मला ते जमत नाही, आणि मग त्याच्यापासून मग पळ काढतात की आपल्याला नाही करायचंय.
आणि मग हम्म. हम्म.
सो असं काही नाही आहे. तुम्ही बेसिक छोट्या छोट्या गोष्टी करत सुद्धा meditation करू शकता. अगदी ट्रेनमध्ये फोर्थ सीटवर बसून सुद्धा ध्यान होतं, फक्त तुम्हाला ते करता आलं पाहिजे. त्यावेळेला पण समजा एखादं छान तुम्ही डोळे बंद करून कुठलं तरी गाणं गुणगुणलं, तेही एक प्रकारचं meditation झालं.
हम्म. हम्म.
सो त्याला असं कुठल्या बाउंड्रीमध्ये ठेवू नका, एवढंच सांगेन.
मला वाटतं हे केलं तर स्ट्रेस रिलीज होईल, गोळ्या खायची गरज नाही, डॉक्टरांच्याकडून औषधं खायची गरज नाही.
100%, 100%. आजकाल आता असं म्हटलं जातं ना, परत कोविड येणार आहे, काय काय लोकांच्या मनात वेगवेगळी भीती निर्माण होतीये, मग आता काय होणार?
हम्म, हम्म.
सो इतकं स्ट्रेसफुल वातावरण आहे. तुम्ही आता वेळ तू लकीली विचारलेलीस की किती करावं, कसं करावं.
करावं. हम्म.
सो मी एकच सांगेन की आत्ताच्या काळामध्ये ॲक्च्युअल असं म्हटलं जातं की तुमचं जेवढं एज आहे खरं तर तेवढे मिनटं meditation करावं.
हम्म.
ओके, सो आता मी 36 एज आहे, सो ॲटलिस्ट मला 36 मिनटं meditation करणं गरजेचं आहे. मग 36 मिनिट्स मी कंटिन्यू करते किंवा डिवाईड करून करते, that is my choice.
हम्म. हम्म.
कारण आजकाल आपलं वर्क बोलतात ना, शेड्यूल इतकं टाईट झालेलं आहे, तुम्ही अर्धा अर्धा तास असं कुठे छान बसू शकत नाही किंवा असं गुणगुणणं तो स्पेस नाही मिळत.
हम्म. हम्म. हम्म.
सो तुम्ही टाईम डिवाईड करा. मी समजा मॉर्निंगला एक 10-20 मिनिट्स थोडंसं त्या ह्याच्यामध्ये साधनेमध्ये जे मला आवडतं, मला जर शांत बसून आवडतंय किंवा एखादं म्युझिक ऐकून आवडतंय, सो त्या पद्धतीने मी meditation करू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा मी योगा करून meditation करते.
हम्म.
आजकाल योग जे आहे ते पण तो मेडिटेशनचाच एक पार्ट आहे. तुम्ही एक्सरसाइज करता तेही meditation झालं.
हम्म. हम्म.
सो तुम्ही टाईम डिवाईड करा आणि ॲटलिस्ट तेवढे मिनटं तुम्ही स्वतःसाठी द्या. मी नेहमी सांगते की खूप काही डिसीज झाल्यानंतर आजारी पडून मग हॉस्पिटलवरती 4-5 दिवस घालवण्यापेक्षा,
4-5 लाख सुद्धा <laughs> पैसे.
हा ते दिवस आणि वरून पैसे सुद्धा, सो ते नंतर घालवण्यापेक्षा तुम्ही डेली स्वतःसाठी एक छान क्वालिटी टाइम जर दिलात तर मला वाटतं त्याची गरजच लागणार नाही आणि तुमचं meditation नकळत होऊन जाईल.
हम्म. बरोबर.
सकाळी करावं, संध्याकाळी करावं, हे खूप प्रश्न असतात. नेमकं कधी करावं?
येस, <laughs> बऱ्याच वेळा लोक बोलतात ब्रह्ममुहूर्तावरती जर तुम्ही meditation केलं तर तुमचं मॅनिफेस्टेशन खूप छान होतं. आता ब्रह्ममुहूर्त सुरू कधी होतो? सो 2:30 वाजल्यापासून ते 4:30 वाजेपर्यंत पहाटे.
पहाटे.
पण आता प्रॉब्लेम असा आहे की लोक झोपतातच 2:30 वाजता. ओके, आजकालचं लाईफस्टाईल असं आहे की लोक 2:30, 3, 4 वाजेपर्यंत रात्री जागे असतात, मग ते उठणार कधी?
बरोबर.
सो डेफिनेटली मी हे ॲग्री करेन की 2:30 ते 4:30च्या जर मुहूर्तावरती तुम्ही उठलात, ॲटलिस्ट 4:30ला उठलात, तर त्याच्यासारखा गोल्डन पिरियड नक्कीच नसतो, म्हणजे दुसरा कुठला नाही आहे. आपण म्हणतो ना, आपण कुठे मंदिरात गेलो तर एक VIP pass असतो जिथे आपल्याला डायरेक्ट एंट्री मिळते. सो 4:30ला ना तुम्ही युनिव्हर्स बरोबर डायरेक्ट कनेक्शन असतं, कारण अर्धी लोकं झोपलेली असतात ना. सो तुमच्या ज्या विश आहेत ना त्या पटकन पोचतात. सो तो एक VIP पासचा टायमिंग आहे, सो तो तुम्ही इनकॅश करू शकता. आणि जर नाही जमलं, काही लोकांचं वर्क शेड्यूल असं असतं, सो मी सांगेन मग दिवसभरामध्ये जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेत तुम्ही करा. फक्त एकच आहे की आफ्टर लंच ऑर डिनर तुम्ही 1 तास तो गॅप पाळला पाहिजे. त्याच्यानंतर लगेच meditation नाही करू शकत, कारण त्यावेळेत तुम्ही मग योग निद्रेमध्ये असता, त्यामध्ये ते कनेक्शन तेवढं होत नाही.
बरोबर. <laughs> होत नाही. बघायला गेलं तर आता तुम्ही युनिव्हर्सचा विषय बोललात, याकडेच मी येते की कॉस्मिक एनर्जी नावाची एक गोष्ट आहे की जी सध्या प्रचंड प्रमाणात ऐकली जाते, अनुभवली सुद्धा जाते.
येस.
तुम्ही बऱ्याच गोष्टी शिकवता, स्वतः अनुभवता, तर मला ऐकून घ्यायला आवडेल की कॉस्मिक एनर्जी म्हणजे काय नेमकं, यामध्ये प्रकार असतात का आणि याच्याशी सायन्स आता कसं रिलेट होतं?
कॉस्मिक एनर्जी त्याच्यामध्ये प्रकार नसतात. Cosmic energy it's a universal energy. आपल्या सगळ्या जे काही आपल्या आजूबाजूला गोष्टी दिसत आहेत, मग त्या लिव्हिंग असू दे किंवा नॉन लिव्हिंग असू दे, त्या प्रत्येकामध्ये एक एनर्जीचा पार्ट आहे. त्याला मराठीमध्ये आपण विश्वशक्ती म्हणतो. येस, आत्ता आहे ना सायन्स ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला लागलं आहे. पूर्वी ह्या गोष्टींना एनर्जी म्हटलं तर अंधश्रद्धा वाटायची, पण आता सायन्सही ॲक्सेप्ट करते की तुमच्या आजूबाजूला काहीतरी एक ऊर्जेचा प्रवाह असतो, त्याला आपण ऑरासुद्धा बोलतो. ओके, सो ह्या कॉस्मिक एनर्जीला, या युनिव्हर्सल एनर्जीला जर तुम्ही छान चॅनलाइज केलं, त्याला प्रॉपर यूज केला, त्याला नीट मॅनिफेस्ट केलं, तर तुम्हाला जे हवं, मग तुम्हाला चांगलं आरोग्य हवं असेल, चांगली नातेसंबंध हवे असतील किंवा तुम्हाला एखादी गोष्ट अचीव करायची आहे, सो ह्याच एनर्जीला इनकॅश करून तुम्ही ते गोष्ट इझिली करू शकता. जर ही एनर्जी डिस्टर्ब असेल किंवा ह्या एनर्जीचं तुम्हाला कनेक्टिव्हिटी नाही जमली तर मग गोष्टी लेट होतात.
त्यांना वेळ जातो. पण ते जर मला कळलं की अरे कसं करायचं, तर तुम्ही इझिली सगळ्या गोष्टी करता. तुम्ही स्वतःची हेल्थ स्वतः रिकवर करता. पूर्वी कुठे ऑपरेशन्स वगैरे व्हायचे, पूर्वी कुठे डॉक्टर्स होते, पण लोक स्वतः बरे व्हायचे. किंवा
बरेच पूर्वीचे लोक आजही आहेत जे दवाखान्यात जात नाही, 4 दिवसात बरे होतात.
नाही जात, बरे होतात. सो ते कसे व्हायचे? ते कॉस्मिक एनर्जीचाच ते यूज करायचे फक्त. त्यांनी पूर्वी ना हे असे शब्द नव्हते की हे विश्वशक्ती आहे, ही कॉस्मिक एनर्जी आहे.
नव्हते.
पण कळत न कळत जे काही आज आपण सगळीजण एकमेकांशी बांधलो गेलो आहोत, ज्या काही गोष्टी घडतायत, हे फक्त आणि फक्त त्या विश्वशक्तीमुळे. ज्या वेळेला नेचर सपोर्ट करत नाही त्यावेळेला ती विश्वशक्तीचा फ्लो जास्त झालेला असतो. असं म्हटलं जातं, पूर्वी डायनॉसॉर होते, आजच्या काळात डायनॉसॉर नाही आहे. सो आपण शाळेमध्ये ते वाचलेलं आहे. का नाही आहे? कारण ते डायनॉसॉर वातावरणाशी अनुकूल ते नव्हते, ते मॅच नाही करू शकले.
नव्हते, प्रतिकूल वातावरण त्या.
सो त्यामुळे त्यांची डेथ झाली. आता ह्याचाच जर आपण कॉस्मिक एनर्जीच्या भाषेत जर बोलायचं झालं तर त्यावेळेला एनर्जीचा फ्लो वाढला, तो वाढलेल्या फ्लो बरोबर हे मॅच नाही करू शकले आणि तो फ्लो वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. सो असं मधल्या पिरियडमध्ये सांगितलेलं 2020मध्ये जगबुडी होणार, खूप जणांनी ऐकलेलं. सो जगबुडी होणार म्हणजे काय, तो एनर्जीचा फ्लो अजून टॉपला जाणार. सो तुम्ही मॅच नाही करू शकणार त्या एनर्जी बरोबर. आणि जर मग मॅच नाही केलं तर तुम्ही चेक करा ना, 2020 नंतर जास्त पूर येणं, नको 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 ते आजार येणं, हे खूप सुरू झालंय आणि ते प्रमाण वाढत चाललंय. आजकाल ॲक्सिडेंट्स म्हणा, आता रिसेंटली जे प्लेन क्रॅश झालं ती न्यूज, ते एक नाही झालं. तुम्ही रोज न्यूजपेपरमध्ये बघा, काही ना काही तुम्हाला घटना दिसतील. अख्खं गाव वाहून गेले, हे काय होतंय? सो एनर्जीचा हा प्रवाह वाढत चाललाय आणि जर तुम्ही त्याच्यासोबत मॅच नाही केलं तर तुम्ही कुठल्या तरी ह्या एका अडचणीमध्ये येऊन जाणार.
स्मार्ट मराठी, एक पाऊल प्रगतीकडे.